ही शोकांतिका आहे. खरं जे सोनं आहे ते आपल्याला उपलब्ध आहे, तरी आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, ते आपलं नाही असं म्हणतो आणि त्या सोन्याच्या नावाने कृत्रिम जे बेंटेक्सचे दागिने तयार केलेले आहेत ब्राह्मणवादी या पौरोहित्याच्या व्यावसायिकांनी, आपण त्या बेंटेक्सवरच सोनं सोनं म्हणून खुश करतो, खुश होतो, नाचतो आणि त्या बेंटेक्सला सोन्यापेक्षा जास्त भाव देऊन आपण दर त्याची पैशांची उधळण करतो या पौर पुरोहितांवर, असा एकंदरीत प्रबोधनकार सीताराम ठाकरे यांनी सांगितलेला आहे. त्यामुळे गणपतीचं हे जे पर्व सुरू आहे हे तर लोकमान्य टिळकांनी पॉलिटिकल रिझनसाठी सत्यशोधक चळ चळवळ जी आहे महात्मा फुलेंची ती हाणून पाडण्यासाठी हे पर्व सुरू केलं होतं. तर या पर्वानिमित्त आपण भगवान बुद्धाचा जो आर्य अष्टांगिक मार्ग आहे, ज्याच्यातून आपल्याला अष्टशील अष्टविनय प्राप्त होऊ शकतील, या मार्गाचं अनुसरण करणं हे महत्त्वाचं आहे आणि त्यातून आपल्याला दुःखमुक्ती मिळेल आणि त्यातून खरा जो आध्यात्मिक आनंद जो म्हटला जातो तो मिळू शकतो. गणपतीचा काळ आहे म्हणून जय Ganpati, नमो बुद्धाय. मित्रांनो, प्राध्या माननीय प्रबोधनकार सीताराम ठाकरे, आद्य समाजक्रांतिकारक, प्रबोधनकर्ते यांची गणपतीवरचं जे यांचं जे भाष्य आहे ते मी तुमच्यासमोर आज पुन्हा मांडणार आहे. हे मी पूर्वी काही वर्षांपूर्वी व्हिडिओ रूपाने केलं आहे आणि मी माझा स्वतःचा एक संशोधनपर व्हिडिओ गणपतीबद्दल मांडलेला आहे. तर हा जो प्रबोधनकारांचा जो लेख आहे, त्यांचं जे मत आहे हे मी तुमच्यापुढे वाचून दाखवतो. हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि रिलेव्हंट आहे. आपण ज्या काय गोष्टी फॉलो करतो, मानतो, या गोष्टींचं आधार काय आहे हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. कारण एकविसावं शतक आहे, कुठली गोष्ट अंधश्रद्धेने, कर्मकांडापोटी, मान्यतेपोटी नुसती करणं आंधळेपणाने याला काही अर्थ नाही. आपल्याला आपल्या मुलांना, पुढच्या पिढीला सांगता आलं पाहिजे की एखादी गोष्ट आपण का करतोय आणि ते आपल्यालाही उमजलं पाहिजे. आणि जर आपल्याला पटत नसेल तर ते करू नये असं मताचा मी आहे. तर हत्ती हा बुद्धाच्या जन्माचं प्रतीक आहे, हे बुद्ध साहित्यामध्ये सगळीकडे आहे. आणि हत्ती हा बुद्धाच्या धर्माचंही प्रतीक आहे. बुद्ध हा हत्ती वंशातला आहे असं प्रबोधनकारांनी मांडलेलं आहे. म्हणून ब्राह्मण समाजाने पार्वतीच्या मुलाला हत्तीचीच मान लावली. म्हणजे ह्याच्या कथे कथेमधले जे आहे पार्वती आणि हत्ती Ganpati, ते उंदराची किंवा बैलाची मान का लावली नाही? Ashtavinayak जगामध्ये, Ashtavinayak आचा अर्थ सांगताना ते सांगतात की जगात दुःख आहे ह्या सांगणारा सगळ्यात पहिला म्हणजे बुद्ध, आणि ते दुःख नष्ट करण्याचे आठ मार्ग बुद्धाने सांगितले. प्राचीन भारतात बुद्धाच्या अष्टांग मार्गाने दुःख नष्ट होते हे बुद्धाने सिद्ध करून दाखवले. ज्याने अष्टांग मार्गाचे पालन केले तो दुःखापासून मुक्त होऊन कायमचा सुखी झाला. म्हणजे दुःखाला नष्ट करणारा बुद्ध होता, म्हणून सुख मिळवून देणारा बुद्ध, म्हणून लोक त्याला सुखकर्ता दुःखकर्ता असं म्हणत. मग ब्राह्मण समाजाने स्वरचित काल्पनिक गणपतीला सुखकर्ता दुःखहर्ता असे म्हटले. बुद्धाला Ashtavinayak म्हण म्हणजे आठ विनयाने परिपूर्ण अशा नावाने संबोधलं जायचं. मुक्या प्राण्याची मान गणपतीला लावली, अशा हिंसाचारातून जन्मास आलेला Ganpati सुखकर्ता दुःखहर्ता कसा होऊ शकतो? काल्पनिक गणपतीचं बुद्धत्व प्राप्त करून दुःखाला नष्ट करणाऱ्या अष्टांग मार्गाचा शोध घेतल्याचा पुरावा इतिहास सांगत नाही. मग तरीही काल्पनिक Ganpati सुखकर्ता दुःखहर्ता कसा?
बुद्धाने दुःख नष्ट करण्यासाठी आठ मार्गाचा म्हणजे अष्टांग मार्गाचा अष्टशिलाचा शोध लावला, म्हणजे आठ मार्गाचा नायक म्हणून त्याला Ashtavinayak म्हटलं जातं. मग मग ब्राह्मण समाजाने काल्पनिक गणपतीला Ashtavinayak म्हटले. याचा अर्थ असा की Ganpati हा दुसरा तिसरा कोण कोणी नसून हा बुद्धच आहे. पण ब्राह्मण समाजाने बुद्धाला काल्पनिक Ganpati बनवून बुद्धाचं अस्तित्व नष्ट केलं आणि देवांची निर्मिती करून स्वतःला देवासमान मानून स्वतःचे आणि देवाचे श्रेष्ठत्व वाढवले आणि बहुजन समाजाला गुलाम केले. आता मोर्याचा अर्थ सांगताना ते म्हणतात, पुढे चंद्रगुप्त मौर्य हा मौर्य वंशाचा Ganpati झाला, गणाचा पती झाला. ही श्रमण संस्कृतीतली स्थानिक इतिहासातली ही पद्धत होती राज्य करण्याची, गणांचा पती, त्याला Ganpati म्हणलं जाईल. आता चंद्रगुप्त मौर्यावरून ब्राह्मणांनी Ganpati बाप्पा मोरया अशा घोषणा दिल्या. मोर्या शब्दाबद्दल आजही भारतीय समाजामध्ये संभ्रम आहे. कर्नाटकमध्ये चंद्रगुप्त मौर्यने जैन धर्माचा प्रचार केला म्हणून त्या क्षेत्रामध्ये बरेच लोक स्वतःच्या नावापुढे मौर्य लावतात. महाराष्ट्रात मौर्य आडनाव सुद्धा मौर्य वंशाचाच अपभ्रंश आहे. संत तुकाराम हे मोरे होते. चौदाव्या शतकात एक मौर्या गोसावीचा नावावर मोर्या शब्द जोडले गेले अशी थाप ब्राह्मणांनी मारली. ब्राह्मणांनी तुकाराम महाराजांची आणि पेशव्यांची पेशव्यांनी शिवाजी महाराजांची हत्या घडवून आणल्या हे प्रबोधनकार म्हणतात. आणि अनेक इतर जे इतिहासाचे अभ्यासक आहेत ते देखील म्हणतात की शिवरायांची जी जो मृत्यू होता तो अनैसर्गिक होता. आता नंतर बौद्ध लेण्या आणि विहारांचे ठिकाण काबीज केले. शिवरायांच्या मृत्यूनंतर, संशयास्पद मृत्यूनंतर बौद्ध लेण्या आणि विहारांचे ठिकाणं काबीज करून तिथे काल्पनिक देवी देवता बसवले गेले. कार्ल्याच्या बुद्ध लेणीत बुद्धमाता महामायेला ब्राह्मणी एकविरा देवीचे रूप दिले गेले. जुन्नरच्या लेण्याद्रीला बुद्ध लेणीत Ganpati बसून त्याला काल्पनिक Ashtavinayak गणपतीचं प्रमुख ठिकाण केलं. शेलारवाडी पुण्याच्या शे लेणीत शिवलिंग बसवून ठाण मांडले. कारण खरा इतिहास असा आहे की प्राचीन भारत हा बौद्धमय होता. अशोक सम्राटने बुद्धानंतर संपूर्ण भारत बौद्धमय केला होता. पण ब्राह्मणांनी अशोकाचा वंश संपवून बौद्ध धर्मात विचारांची भेसळ केली आणि ब्राह्मणांनी तेहतीस कोटी देवांना जन्म दिला. या भारत भारत देशाचे खरेखुरे शाक्यगणांचे Ganpati होऊन गेले. त्याच Ganpati शब्दाचे ब्राह्मणांनी ब्राह्मणीकरण करून समाजात खोट्या गणपतीला जन्म दिला आणि काल्पनिक गणपतीच्या नावावर संपूर्ण समाजाला अंधश्रद्धेत बुडवलेला आहे. आणि सण उत्सवाच्या नावावर ब्राह्मणांनी या समाजाकडून धन दौलत उकळण्यास सुरुवात केली. खोट्या गणपतीची पूजा करून ब्राह्मण धन दौलत मिळवतात. प्रत्येक सणाला आमचं धन ब्राह्मण घेत असतो. आणि खरा जो Ganpati जो आपण मानला पाहिजे, जो आपल्याला शील, समाधी आणि प्रज्ञेचा अभ्यास करून दुःखातून मुक्त करून सुख देणारा मार्ग ज्याने शिकवला, त्या भगवान बुद्धाचं नाव मात्र आपण घेत नाहीत. ही शोकांतिका आहे. खरं जे सोनं आहे ते आपल्याला उपलब्ध आहे, तरी आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, ते आपलं नाही असं म्हणतो. आणि त्या सोन्याच्या नावाने कृत्रिम जे बेंटेक्सचे दागिने तयार केलेले आहेत ब्राह्मणवादी या पौरोहित्याच्या व्यावसायिकांनी, आपण त्या बेंटेक्सवरच सोनं सोनं म्हणून खुश करतो, खुश होतो, नाचतो आणि त्या बेंटेक्सला सोन्यापेक्षा जास्त भाव देऊन आपण दर त्याची पैशांची उधळण करतो या पौर पुरोहितांवर. असा एकंदरीत प्रबोधनकार सीताराम ठाकरे यांनी सांगितलेला आहे. त्यामुळे गणपतीचं हे जे पर्व सुरू आहे हे तर लोकमान्य टिळकांनी एक पॉलिटिकल रिझनसाठी सत्यशोधक चळ चळवळ जी आहे महात्मा फुलेंची ही हाणून पाडण्यासाठी हे पर्व सुरू केलं होतं. तर या पर्वानिमित्त आपण भगवान बुद्धाचा जो आर्य अष्टांगिक मार्ग आहे, ज्याच्यातून आपल्याला अष्टशील अष्टविनय प्राप्त होऊ शकतील, या मार्गाचं अनुसरण करणं, हे महत्त्वाचं आहे आणि त्यातून आपल्याला दुःखमुक्ती मिळेल आणि त्यातून खरा जो आध्यात्मिक आनंद जो म्हटला जातो तो मिळू शकतो. जय हिंद मित्रांनो, नमो बुद्धाय.